पुढची बातमी पाहूयात. दीड वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मुंबईतील Shivaji Park Gymkhana पुन्हा एकदा नव्या रंगात, नव्या ढंगामध्ये सुरू झालाय. Sachin Tendulkar च्या हस्ते आज घटस्थापनेच्या मुहूर्तावरती हायटेक जिमखान्याच्या नूतन वास्तूचं लोकार्पण झालं. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष Raj Thackeray, आमदार milind narvekar आणि mumbai cricket associationचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. एकोणीसशे नऊ मध्ये dadar hindu gymkhana म्हणून याची सुरुवात झाली होती. तब्बल शंभर वर्षांपेक्षा जास्त वर्ष हा जिमखाना दिमाखामध्ये उभा आहे. तब्बल दीड वर्ष जिमखान्याच्या नूतनीकरणाचं काम हे सुरू होतं. आज हा जिमखाना आता पुन्हा एकदा खुला झालाय. शिवाजी पार्क जिमखान्यातून अनेक मोठमोठे दिग्गज खेळाडू हे घडलेले आहेत. यामध्ये Sachin Tendulkar, Sunil Gavaskar, Eknath Solkar, Sandeep Patil, Pravin Amre, Ajinkya Rahane आणि पृथ्वी शॉ या क्रिकेटपटूंचाही समावेश आहे. तर शिवाजी पार्क जिमखान्याच्या लोकार्पण सोहळ्यानंतर Sachin Tendulkarनं काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
चांगली जी एक थॉट प्रोसेस असते त्यानंतर रिझल्ट्स लागतात. तर ही एक हे एक मोठं एक्झाम्पल आहे इकडे की आहे ना, आपण म्हणतो की थॉट्स लीड टू ॲक्शन आणि action leads to good performances. तर पहिली इनिंग तर Shivaji Park Gymkhana इथे खेळलेले आहेत. बाकीच्या सगळ्या मुला मुलींच्या हातात आहे की ह्याचा पूर्ण फायदा घ्या, मेहनत करा, प्रॅक्टिस करा, मुंबईचं, शिवाजी पार्क जिमखान्याचं, मुंबईचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करा. हे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट इथे मला बघून जो आनंद झालेला आहे तो मुलींसाठी इथे ड्रेसिंग रूम्स केलेले आहेत, चेंजिंग रूम्स केलेले आहेत. त्या मला वाटत नाही फारशा कुठे झालेल्या आहेत आत्तापर्यंत. माझी हीच हीच एक रिक्वेस्ट असेल सगळ्या क्लब्सना आणि अथॉरिटीजना जे परमिशन देतात ते, की मुलींचं cricket आता पुढे जाते चांगलं, वेगवेगळ्या टुर्नामेंट्स इंट्रोड्यूस होत आहेत. तर